नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत अवेळी पाऊस आणि गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीसाठी, नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांनी जे आहेत मदत देण्यासाठी या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यासंबंधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा gr सुद्धा आलेला आहे. GR मध्ये काय माहिती आहे ते सुद्धा आपण बघूया. तर मित्रांनो, यामध्ये बघितलं तर नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या नुकसान, त्यात पुढील कालावधीत अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधींच्या निकषाबाहेर या ठिकाणी मदत देण्याबाबत महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत 1 जानेवारी 2024 रोजीचा हा gr आहे. या gr अंतर्गत राज्यात उद्भवलेल्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 कलम 48(2) अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRF ची स्थापना करण्यात आलेली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाच्या 75%, राज्य सरकारकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, त्यालाच आपण हिमवर्षाव म्हणतो, ढगफुटी, टोळघाट, थंडीची लाट, कडाक्याची थंडी अशा 12 नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होणाऱ्यांना या ठिकाणी नागरिकांना मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्तीत व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग 30 जानेवारी 2014 अन्वये घोषित केलेले अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्रातील उधाण असे आग असेल, असे जे या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आहे त्यामुळे जर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल तर त्यासाठी सुद्धा राज्य सरकारमार्फत मदत वितरित केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये शासन निर्णय नोव्हेंबर 2023 मध्ये अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या आणि त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरिता खालीलपैकी वाढीव दराने या ठिकाणी निविष्ठा अनुदान स्वरूपात या ठिकाणी मदत प्रदान करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. जिरायती शेतीसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे 2 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत राज्य सरकारमार्फत दिली जाणार होती आणि यामध्ये आता जे आहेत वाढ करून 13,600 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत ही आता मदत राज्य सरकारमार्फत देण्यात येणार आहे.
बागायती पिकांच्या नुकसानीसाठी 17,000 रुपये प्रति हेक्टरी 2 हेक्टर मर्यादेपर्यंत मागील वर्षी मदत देण्यात येत होती. आता राज्य सरकारमार्फत नवीन 27,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बहुवार्षिक पिकांसाठी नुकसानीसाठी मदत राज्य सरकारमार्फत 22,500 रुपये 2 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत देण्यात येत होती. आता राज्य सरकारमार्फत 36,000 रुपये प्रति हेक्टरी अशा 3 हेक्टर मर्यादेपर्यंत या ठिकाणी मदत राज्य सरकारमार्फत देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर अवेळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता 36,000 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत बहुवार्षिक पिकांसाठी, जिरायती पिकांसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत, 27,000 रुपये प्रति हेक्टरी बागायतदार शेतकऱ्यांसाठी 3 हेक्टर मर्यादेपर्यंत ही मदत आता राज्य सरकारमार्फत देण्यात येणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका, जेणेकरून जे शेतकरी असतील त्यांना अद्यापर्यंत मदत कशा प्रकारे राज्य सरकारमार्फत मिळणार आहे याची माहिती नसेल तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.